गंगापूर तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार यांनी इपॉस मशीनची अंत्ययात्रा काढून तांत्रिक अडचणी इतर मागण्याचे निवेदन नायब तहसीलदार बोठे यांनी गंगापूर व्यापारी वेलफेअर असोसिएशनच्या वतीने देण्यात आले. या निवेदनावर तालुकाध्यक्ष अनिल भाऊ जाधव, तालुका सहसचिव आर चंदन दाभाडे, कार्याध्यक्ष बाबुरावजी नरवडे, शर्मा काका, सर्कल अध्यक्ष सौरभ वैद्य, अनिल शिंदे, सोनाजी सोळस, तोंगे नाना, किशोरजी बोचरे, अवचरमल, नेपाळसिंग आव्हाड, अशोक शिंदे पाटील, दीपक काकडे, रामसिंग जाधव, AM Jadhav, AN Pradhan, Gaikwad, Borade, Thombare, Wazirbhai Sabadinde, Vandana Thorat, Sharda Bhalerao, सरधिवरताई, बोबडेताई, शकुंतलाताई यांच्यासह शेकडो दुकानदार सामील झाले होते. सूर्यवार्तासाठी गंगापूर प्रतिनिधी.
म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. गंगापूर तालुका वेलफेअर व्यापारी असोसिएशन संघटनेचा विजय असो. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
अरे होत कशा नाही?
झाल्याच पाहिजे.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.